भूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मंडळी, अनेक भाविकांनी न चुकता 7 दिवसामध्ये श्री गुरुचरित्राचं पारायण केलं आहे आणि अशी मान्यता आहे की जोही भक्त अगदी श्रद्धेने निष्ठेने गुरुचरित्राचं पारायण करतात त्यांना साक्षात दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये जे दर्शन आहे ते देत असतात. गुरुचरित्राचं पारायण आपण आयुष्यात एकदा तरी करावं, आपली कोणतीही इच्छा असू द्या ती 100% पूर्ण होत असते. मग मंडळी, अनेकांनी आपल्या घरामध्ये किंवा सामूहिक गुरुचरित्राचं पारायण केलं आहे. मग त्या गुरुचरित्राचं पारायण केलं आहे तर मग त्यांचं जी सांगता आहे ती उद्या करावी की परवा करावी, म्हणजे 4 डिसेंबरला करावी की 5 डिसेंबरला करावी, यासोबत नैवेद्य किती वाढावे किंवा किती नैवेद्य दाखवावे, यासोबत जे नारळ आहे, जे तांदूळ आहे, कलशातल्या नारळाचं काय करायचं, पाण्याचं काय करायचं, जे तांदूळ आहे त्याचं काय करायचं, फळ आहे त्याचं काय करायचं, याची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्र मैत्रीण नातेवाईक यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. बघा मंडळी, अनेक भक्त न चुकता मार्गशीर्ष महिन्यातील दत्त जयंतीच्या आधी 7 दिवस, 3 दिवस, 5 दिवस गुरुचरित्राचं पारायण करत असतात. कारण आयुष्यात आपण एकदा तरी श्री गुरुचरित्राचं पारायण करावं. श्री गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या सुटतात, अनेक दोष, अनेक दुःख, अनेक समस्या दूर होतात आणि आपली जी इच्छित मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. मग अनेक भाविक कठोर नियम पाळून त्यांच्या पद्धतीने जसेही नियम ते पाळणार आहात त्या नियम पाळून जे व्रत आहे किंवा जे पारायण आहे ते पूर्ण करत असतात. आणि अशी अनेक भाविकांना श्रद्धा आहे की आपण जर गुरुचरित्राचं पारायण केलं तर साक्षात दत्त महाराज आपल्याला दर्शन देतात. अनेकांना, अगदी लाखो भक्तांना याचे अनुभव आले आहेत. मग तुम्ही सुद्धा केंद्रामध्ये जर पारायण केलं असेल, सामूहिक पारायण, तर तुम्हाला नैवेद्याची काहीही गरज नाही, कारण केंद्रामध्ये मांदियाळी म्हणजे पूर्ण जे नैवेद्य वगैरे सगळं करून घेतात आणि आपल्याला जो प्रसाद आहे तो देतात. तो प्रसाद घरी आणून आपल्याला तो खायचा आहे आणि त्यावरच आपल्याला उपवास सोडायचा आहे. पण आता जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे गुरुचरित्राचं पारायण केलं असेल तर मग सांगता कशी करावी, तर या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. आता सांगता कधी करावी, तर मंडळी उद्या दत्त जयंती आहे, म्हणजे उद्या 4 डिसेंबर 2025 उद्या दत्त जयंती आहे. मग दत्त जयंतीच्या दिवशी आपण दत्ताचा उपवास सोडत नाही, आपण दत्तांना नैवेद्य दाखवत नाही. मग आपल्याला जो दत्त जयंतीचा उपवास आहे तो आपल्याला 5 डिसेंबरला सोडायचा आहे. मग आपल्याला 5 डिसेंबरलाच नैवेद्य आरती करायची आहे. मग आता पोथीची जी सांगता आहे ती कधी करायची, तर पोथीची सांगता उद्या करायची आहे. काही कारणास्तव तुमच्या काही कारणास्तव राहिली असेल तर तुम्ही उद्या पूर्ण आणि त्यासोबत परवा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर परवा 5 डिसेंबरला तुम्हाला सांगता करायची आहे. आता सांगता करायची आहे तर कसं करावं, तर तुम्हाला 4 नैवेद्य वाढायचे आहे. आता 4 नैवेद्य कसे वाढायचे, कुणासाठी वाढायचे, तर बघा, पहिला जो नैवेद्य आहे तो आपल्याला दत्त महाराजांना वाढायचा आहे. त्यानंतर दुसरा आपली कुलदेवी, आपली जी ही कुलदेवी असेल, रेणुका माता, तुळजापूरची भवानी किंवा साक्षात कोल्हापूरची महालक्ष्मी जीही असेल, आपण दत्त महाराजांची सेवा करत आहोत. पण स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये किंवा गुरुमाऊली आपल्याला सांगते की तुमची आधी जी कुलदेवी आहे तिची आधी सेवा करा आणि नंतर सगळ्या देवांची सेवा करा. मग त्यासाठी आपल्याला आधी कुलदेवतेचा जो नैवेद्य आहे तो वाढायचा आहे. त्यानंतर आपला जो पारायण आहे, आपण जे पारायण केलं त्याचा नैवेद्य वाढायचा आहे आणि त्यानंतर एक श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला नैवेद्य वाढायचा आहे. असे 4 नैवेद्य आपल्याला वाढायचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, स्वयंपाक काय करायचा, तर शक्यतो स्वामी समर्थ महाराजांना किंवा या दिवशी जे दत्त महाराज आहे त्यांच्यासाठी जर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केला अतिशय उत्तम. पण काही कारणास्तव तुम्हाला पुरणपोळी करणं शक्य होत नसेल तर दत्त महाराजांना अतिशय प्रिय ती म्हणजे एक वस्तू आहे, ती म्हणजे घेवड्याची भाजी. मग तुम्हाला मार्केटमधून जिथे भाजी मार्केट आहे तिथे जाऊन तुम्हाला घेवड्याच्या शेंगा आणायच्या आहे आणि कांदा लसूण न टाकता ती जी घेवड्याची भाजी आहे ती तयार करायची आहे आणि अगदी वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. 4 तुम्हाला जे नैवेद्य आहे ते वाढायचे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपली पूर्ण पोथी झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य तयार करायचा आहे आणि 10:30च्या आरतीच्या आधी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. कधी? 5 डिसेंबरला. मग सकाळी लवकर उठून स्नान करून सगळं आपला स्वयंपाक रेडी ठेवायचा आहे. तुमचं काही अध्याय बाकी असतील ते वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतर 4 नैवेद्य आपल्याला रांगेमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर पहिला नैवेद्य आपल्याला जो दत्त महाराज आहे त्यांना दाखवायचा आहे. त्यानंतर आपली कुलदेवी त्यांना दाखवायचं आहे. खाली आपल्याला पाण्याने मंडल काढायचं आहे, त्यावर प्रथम नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर दुसरा नैवेद्य खाली पाण्याने मंडल किंवा चौकोन काढायचा आहे, गोल काढायचा आहे पाण्याने, त्यावर दुसरा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर तिसरा नैवेद्य असा त्याच्यावर मंडल काढायचं आहे, त्यावर आपल्याला तिसरा नैवेद्य ठेवायचा. चौथा सुद्धा आपल्याला मंडल काढायचा आणि त्यावर चौथा नैवेद्य ठेवायचा आणि त्यानंतर चारही छोटे छोटे ग्लास ठेवायचे आहे. सर्व नैवेद्याला पाणी ठेवायचं आहे, आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आता आरती कशी करावी, तर आरती तुम्ही प्रथम गणपतीची, त्यानंतर दत्ताची, श्री स्वामी समर्थ महाराजांची, तुमची कुलदेवी किंवा एखाद्या देवीची किंवा दुर्गे दुर्घटभारी ही आरती म्हटली तरीही चालेल. अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या घरच्या घरी आपल्याला अशी सेवा करायची आहे. त्यानंतर या दिवशी तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल अभिषेक करा. श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल सकाळी लवकर उठून स्नान करून अभिषेक करा. या दिवशी अभिषेक केल्याचे अतिशय पवित्र, अतिशय सुंदर फायदे होत असतात. मग त्यामुळे तुम्हाला न चुकता या गोष्टी करायच्या आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे, न चुकता तुम्ही तुमच्या घरामध्ये जो कलश आहे त्याची स्थापना केली आहे. मग तुम्हाला 5व्या दिवशी म्हणजे 5 डिसेंबरला नाही, 5 डिसेंबरला आपल्याला ती पूर्ण जी पूजा आहे ती तशीच ठेवायची आहे.
6 डिसेंबरला आपल्याला जी पूजा आहे त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि 6 डिसेंबरला किंवा शक्य नसेल तर तुम्ही 5 डिसेंबरला संध्याकाळी सुद्धा ही जे पूजन आहे ते काढून घेऊ शकता. 5 डिसेंबरला संध्याकाळी करा किंवा 6 डिसेंबरला सकाळी करा. तर आपल्याला थोडीशी अक्षदा घ्यायची आहे आणि गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अक्षदा आपल्याला पूर्ण पोथीवर, महाराजांच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल त्याला अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपलं जे कलश आहे ते कलश आपल्याला थोडासा पूर्वेकडं हे करायचं, हलवायचं आहे आणि त्यानंतर कलश उचलायचा आहे. कलशातलं पाणी आपल्याला पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, याने आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते. त्यानंतर जे कलशातले तांदूळ आहे ते आपल्याला ठेवायचे आहे आणि त्यानंतर जे पानं आहे ते आपल्या निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. आता जो नारळ आहे त्या नारळाचं काय करायचं, तर मंडळी तुम्ही 7 दिवस न चुकता श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा यासोबत दत्त महाराजांची सेवा केली आहे. मग त्यामुळे अनेक जण सांगतात की हे नारळ घ्या आणि वाहत्या पाण्यात टाकून द्या, तर तुम्हीही न चुकता अतिशय प्रभावी म्हणजे अतिशय पवित्र ग्रंथ तो म्हणजे श्री गुरुचरित्र. मग या गुरुचरित्राची इतकी 7 दिवस तुम्ही सेवा केली, अगदी आटोकाट प्रयत्न करून तुम्ही सर्व अध्याय पूर्ण केले, तर तुम्ही हे नारळ अगदी वाहत्या पाण्यात न टाकता ते नारळ तुम्हाला घ्यायचं आहे, लाल कापड्यामध्ये बांधायचं आहे. तुमच्या घरामध्ये कुठं जागा असेल तिथं अडकून बांधून द्या, नसेल तर अगदी देवघरात ठेवा, नसेल तर अगदी तिजोरीत ठेवा. याने सुद्धा आपल्या घरामध्ये साक्षात दत्त महाराज वास्तव्य करणार आहे. शक्य नसेलच होत, काही विटाळ असेल, काही कारणास्तव तुमच्या घरात तुम्ही ठेवू शकत नसाल तरच तुम्ही ते वाहत्या पाण्यात सोडून द्या. जमिनीत ते नारळ पुरू नका, चुकूनही जमिनीत हे नारळ पुरू नका. तुम्हाला हे नारळ एक तर वाहत्या पाण्यात टाका, शक्यतो मी आधीच सांगितलं हे तुमच्या घरामध्ये कुठेतरी वर आपण जिथे फॅन लावतो तिथे एखाद्या रूममध्ये जागा असेल त्या रूममध्ये तुम्ही बांधून देऊ शकता. पुढच्या वर्षी तुम्ही ते काढायचं, वाहत्या पाण्यात टाकून द्यायचं आणि पुढच्या वर्षी तुम्ही जे गुरुचरित्राचं पारायण करणार आहात याने आपल्या घरावर संकट येत नाही, करणी बाधा होत नाही, भूत पिशाचं जी भीती आहे ती राहत नाही, आपल्या घरामध्ये जे वाईट नजर टाकतात ती वाईट नजर राहत नाही, घरातील अनेक दोष दूर होतात. मग यासाठी शक्य झाल्यास हे करा. त्यानंतर जे तांदूळ आहे ते तुम्ही घरी प्रसाद म्हणून खायचं आहे. जे आपण फळ ठेवलं होतं ते फळसुद्धा तुम्हाला घरच्यांनी खायचं आहे. आता आपण जे 4 नैवेद्य अर्पण केले आहे देवांना ते काय करायचं, तर एक नैवेद्य तुम्हाला गाईला अर्पण करायचं आहे. एक कोणताही नैवेद्य तुम्ही गाईला अर्पण करा. जो गुरुचरित्राचा पोथीचा आहे तो सुद्धा अर्पण करू शकतात. आणि ते 3 जे नैवेद्य आहे ते तुम्हाला घरी खायचे आहे. तुम्ही घरी खाणं शक्य नसेल तर फक्त गाईला ते खाऊ घाला आणि यासोबत जे नैवेद्य तुम्ही घरी खाणार असाल ते फक्त घरच्या व्यक्तींना खायचं, बाहेरच्या व्यक्तींना जे नैवेद्य आहे ते चुकून देऊ नका. अशा प्रकारे घरच्या घरी आपल्याला जे उद्यापन आहे ते करायचं आहे. या दिवशी शक्य झाल्यास गोरगरिबांना अन्नदान करा. शक्य झाल्यास अगदी कोणतीही एखादी वस्तू जी आहे ते गोरगरिबांना द्या. या दिवशी शक्य झाल्यास ब्राह्मणांना दक्षिणा द्या, शिदा द्या आणि सुवासिनी आणि ब्राह्मण या दिवशी जर तुम्हाला भोजन घडलं अतिशय उत्तम, नाही झालं तरी काही हरकत नाही, अगदी एखाद्या कुमारिकेला सुद्धा तुम्ही जेवू घालू शकतात. अशा प्रकारे आपल्याला या दिवशी जे दत्त जयंतीचं उद्यापन आहे ते करायचं आहे आणि सर्व पुण्य आपल्या पदरामध्ये पाडून घ्यायचं आहे. अतिशय साधी आणि सोपी माहिती होती, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.